श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संध्याकाळच्या वेळी आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात, कोणत्या चुका संध्याकाळच्या पूजेमध्ये आपल्याला करायच्या नसतात. तर हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेला विशेष महत्त्व आहे. सनातन धर्मात त्रिकाल संध्या म्हणजे सकाळची पूजा, दुपारची पूजा आणि सायंकाळची पूजा करण्याचा नियम आहे. जेव्हा दिवस मावळतो तेव्हा हा काळ पूजेसाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. संध्याकाळी सर्व प्राणी आणि पक्षी आपापल्या घरी परततात. पुराणानुसार भगवान शिव आणि माता पार्वती देखील संध्याकाळी पृथ्वीवरती भ्रमण करत असतात, पृथ्वीवरती फिरत असतात आणि म्हणूनच आपण संध्याकाळीसुद्धा पूजा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. संध्याकाळच्या पूजेसंबंधी काही विशेष नियम घालून दिलेले आहेत. ते नियम आपण प्रत्येकाने पाळायलाच हवेत. बऱ्याच वेळा आपल्याकडून या चुकासुद्धा होतात, परंतु या चुका करणं टाळायला हवं. तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे, सकाळी जेव्हा आपण देवतांची पूजा करतो तर त्याच्यामध्ये आपण देवतांना फुलं अर्पण करतो. देवांना फुलं अर्पण केल्यामुळे घरामध्ये एक सकारात्मक वातावरण राहतं. त्याचबरोबर घरामध्ये छान असा सुगंधसुद्धा येतो आणि सुवासिक वातावरण घरामध्ये निर्माण होतं. परंतु संध्याकाळी पूजेसाठी आपण फुलं तोडू नये आणि शास्त्रानुसार संध्याकाळी फुलं तोडणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. म्हणजे झाडांना हात लावणं हेच अशुभ मानलं जातं. त्याच्यामुळे आपण संध्याकाळच्या वेळी फुलं तोडू शकत नाही. त्यामुळे संध्याकाळच्या पूजेच्या वेळी आपण देवाला फुलंसुद्धा अर्पण करू नये. त्याचबरोबर तुळशीपत्र, कोणत्याही पूजेसाठी जर तुम्हाला तुळशीपत्र हवे असेल तर तुम्ही तुळशीपत्र संध्याकाळच्या वेळी तोडून त्या पूजेमध्ये ठेवू नका किंवा मग एखाद्या नैवेद्यावरती तुम्ही तुळशीपत्र ठेवण्यासाठी तुळशीपत्र तोडून घेऊ नका. खाली पडलेलं एखादं तुळशीपत्र असेल तर ते स्वच्छ धुवून तुम्ही ते वापरू शकता. हा एक पहिला नियम आहे किंवा पहिली चूक आहे की जी आपल्या हातून होऊ शकते. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सकाळच्या पूजेमध्ये आपण शंखनाद करतो, घंटानाद करतो आणि सकाळच्या पूजेमध्ये शंखनाद घंटानाद हे करायलाच हवेत, कारण यामुळे घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होतं. पण संध्याकाळची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा घंटा किंवा शंख वाजवू नये असं सांगितलं जातं. याला कारण काय आहे की सूर्यास्तानंतर देवी देवता हे झोपी जातात आणि शंख किंवा मग घंटा जर आपण वाजवत असाल तर त्यांची विश्रांती जी आहे, विश्रांतीची वेळ जी आहे ती विस्कळीत होते. म्हणून आपण शंख आणि घंटा संध्याकाळच्या वेळी वाजवू नये. त्याचबरोबर तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये पहाटे सूर्यदेवाची पूजा करायची असं सांगितलेलं आहे आणि सूर्यदेवतेची पूजा करत असताना त्यांना आपण जल अर्पण करण्याची सुद्धा एक तरतूद आहे. परंतु जेव्हा सूर्यास्त होतो किंवा मग सूर्यास्ताच्या वेळी कधीही सूर्यदेवाची पूजा करू नये किंवा सूर्याला अर्घ्य देऊ नये. त्याच्यानंतर सूर्यास्तानंतर आपल्याला सूर्यदेवाची पूजा करणं शुभ मानलं जात नाही. याशिवाय सायंकाळच्या पूजेमध्ये कधीही आपण तुळशीचा वापर करू नका. सूर्यास्तानंतर आपण तुळशीची पानंसुद्धा तोडायची नाहीत. प्रभूच्या विसाव्याला त्रास होऊ नये म्हणून संध्याकाळची जेव्हा आपली पूजा होते तेव्हा तुमचा जर सेपरेट रूम असेल तर तुम्ही तुमचा देवघर जे आहे ते बंद केलं नाही तरी चालेल, त्याला पडदा नसला तरीसुद्धा चालेल. परंतु संध्याकाळची जेव्हा वेळ असते आणि तुमचं बेडरूम तुम्ही त्याच रूममध्ये झोपत असाल, तिथेच देव असतील तर, किंवा मग त्या रूममध्ये आपलं खूप येणं जाणं असेल तर अशा वेळी तुम्ही आपल्या देवघराला एक पडदा लावून घेऊ शकता की ज्याच्यामुळे आपले देवतांची झोपण्याची वेळ जी असते तिच्यामध्ये त्यांना त्रास होणार नाही. तर ही एक तरतूद आपण करायला हवी. आणि देवाची पूजा करण्यासाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळी 2 दिवे लावायचे आहेत, एक तुपाचा आणि एक तेलाचा. अशा पद्धतीने आपल्याला पूजेचे नियम जे आहेत संध्याकाळच्या पूजेचे हे लक्षात ठेवायचे आहे. आणि संध्याकाळची पूजा जी आहे ती नेहमी सूर्यास्त होण्याच्या पूर्वीच करायची आहे. दिवा लावताना सुद्धा लक्षात ठेवा, हा नियम सांगितला जातो की एकदम अंधार झाल्यानंतर आपण दिवे लावू नका. जेव्हा अंधार होणार आहे त्या अगोदरच आपण आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित करा. कारण आपण जे दिवे लावतो किंवा अंधार झाल्यानंतर आपण जे दिवे लावतो त्यांना काहीच महत्त्व नसतं. या उलट तुम्ही जर सूर्यास्ताच्या वेळीच आपल्या देवघरातल्या देवांची पूजा कराल किंवा मग सूर्यास्ताच्या वेळीच आपल्या देवघरामध्ये दिवा लावाल, तुळशीसमोर दिवा लावाल, मुख्यद्वारासमोर दिवा लावाल तर ते अत्यंत योग्य मानलं जातं. या उलट काही महिला काय करतात, अगदी 8 8:30 होतात आणि मग तेव्हा त्यांना सुचतं की आपण आता देवघरामध्ये दिवा लावायला हवा. तर रात्र झाल्यानंतर दिवा लावण्याची आवश्यकता नाही, पण संध्याकाळ जी आहे जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते तर ही वेळ थोडीशी मागे पुढे होऊ शकते, पण 6, 6:30 ते 7 हा जो कालावधी आहे याच कालावधीमध्ये आपल्याला देवतांची पूजा करायची आहे किंवा मग देवतांना आपल्याला दिवा लावायचा आहे. सकाळची जेव्हा पूजा करतो त्याच्यामध्ये आपण देवतांना आंघोळ वगैरे घालतो, स्वच्छ पुसून घेतो, फुलं अर्पण करतो. परंतु संध्याकाळची तुमची जर चुकून कधी एका दिवशी पूजा करायची राहिली किंवा काही कारणामुळे तुम्हाला शक्य झालं नाही तर फक्त देवांना दिवा लावा. तुम्ही आंघोळसुद्धा देवांना संध्याकाळच्या वेळी घालायची नाही. तर हे काही नियम आहेत की जे आपण प्रत्येकाने पाळायला हवेत. I hope ही दिलेली माहिती, छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.